श्री स्वामी समर्थ तर आजच्या या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र अध्याय वाचनाने त्याचे अनोखे वेगवेगळे वे फायदे काय आहेत तर ते जाणून घेणार आहोत गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले आहे या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार वाचनाने नष्ट होतात याने मनुष्य दुःख मुक्त होते घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष व वा, वास्तुदोष यावरतीही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढील प्रमाणे आहे अध्याय क्रमांक एक नित्य संपूर्ण जीवन मंगलमय होते अध्याय दुसरा काळी बाधा व सर्व रोग बाधा नाहीशा होतात अध्याय तिसरा गुरुकोपाचे शमन होऊन व व्रताची पूर्तता होते अध्याय चौथा स्त्री छलपणाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते अध्याय पाचवा शारीरिक व्यंग्य नष्ट होतात ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सहावा दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते अध्याय सातवा पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात अध्याय आठवा बुद्धिमद्य नाहीशे होते विवाह कार्य सुलभ होतात अध्याय नववा सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात अध्याय दहावा फळाला येतात आणि चोरीचा आळ दूर होतो अध्याय अकरावा वाचा दोष तसेच वेड नाहीशे होते अध्याय बारावा संकटे दैन्य दारिद्र्य यांचे निवारण होते अध्याय तेरावा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात अध्याय चौदावा प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते अध्याय पंधरावा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते अध्याय सोळावा आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो अध्याय सतरावा ज्ञान आणि गुरुकृपा यांचा लाभ होतो अध्याय अठरावा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीशे होते अध्याय एकोणीस भाग्यवृद्धी होते सद्गुरूचा लाभ होतो स्त्रीस्थळीचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मा संबंध परिहरेल अध्याय एकवीस मृत्यू भयापासून मुक्तता तसेच अध्याय बावीसावा वांजपणा दूर होतो बाळंतिनीला चांगले दूध येते अध्याय तेविसावा पिशाच्य बाधा नष्ट होते राजमान्यता प्राप्त होते अध्याय चोवीसावा भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते अध्याय पंचवीसावा अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात अध्याय सव्वीसावा शत्रू निशभ्रम होऊन शरण येतात अध्याय सत्ताविसावा गर्वनष्ट होऊन चित्त शुद्ध होते विद्वानांचा छळ दोषाची निवृत्ती होते अध्याय अठ्ठावीसावा वाईट कर्माचे दोष दूर होतात सप्तश सापडतो अध्याय एकोणतीसावा स्त्री छलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते अध्याय तिसावा कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते सौभाग्यवृद्धी होते अध्याय एकतीसावा पतीवर येणारे विघ्ने टळतात अध्याय बत्तीसावा वैधव्याचे टळते अथवा सुसह्य होते अध्याय अध्यायवा वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सदगती लागते अध्याय चौतीसावा प्राण संकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते अध्याय पस्तीसावा हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते तुटलेले संबंध जुळतात अध्याय छत्तीसावा चुकीच्या समजुती जाऊन अंतकरण शुद्ध होते अध्याय बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्माप्राप्ती होते तर अध्याय अध्या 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 निंदा करणारे शरण येतात अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते अध्याय एकोणची एकोणचाळीसावा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय चाळीसावा कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते अध्याय एक्केचाळीसावा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो तर अध्याय बेचाळीसावा विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते अध्याय त्रेचाळीसावा गर्व व क्रोध नाहीसा होतो ऐश्वर्याची प्राप्ती होते अध्याय चव्वेचाळीसावा मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग सापडतो तर अध्याय पंचेचाळीसावा कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठा सफल होते बुद्धी वाढते अध्याय सत्तेचाळीसावा पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते अध्याय अठ्ठेचाळीसावा गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते विघ्ने टळतात अध्याय एकोणपन्नासावा तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो सर्व पापांचे समन होते अध्याय रोग, रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभ अध्याय एक्कावन्नावा सुखसमृद्धी व अंतिमोक्ष प्राप्ती होते अध्याय बावन्नावा श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते मला शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप